News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध नव्या अस्तित्वाचा.
शिवसेनेच्या वतीने दोन महिलांना मिळाला न्याय. घणसोलीमध्ये एका परप्रांतीय बिल्डरकडून मराठी महिलांची फसवणूक झाली असून त्या दोन महिलांना शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख महेशदादा चोरगे यांच्या पुढाकाराने न्याय मिळाला आहे. घणसोली येथे एका परप्रांतीय बिल्डरने हेवी डिपॉझिटवर रूम देतो असे सांगून दोन महिलांना लुबाडले आहे. या दोन महिलांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी दिनेश मंडल, अंकुश मोरे, कल्पेश राजगुरू, धनंजय भोसले या चार जणांच्या विरोधात कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. दिनेश मंडल या बिल्डरने रूम मालकांना याची खबर लागू न देता एकच रूम 2 ते 3 जणांना हेवी डिपॉझिटवरती दिला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने शिवसेना उपशहर प्रमुख महेशदादा चोरगे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्टाईलने या बिल्डरला दणका देण्यात आला. परप्रांतीय बिल्डर दिनेश मंडल यांनी घर देण्याच्या आमिषाने अनेक लोकांची फसवणूक केली आहे. ज्या लोकांची फसवणूक झाली असेल त्यांनी शिवसेना उपशहर प्रमुख महेशदादा चोरगे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. यावेळेस युवा सेनेचे अंकुश मस्कर, महेंद्र कासुर्डे, विजूभाऊ सुर्वे, तुषारदादा गोळे, दत्ताभाऊ पुजारी, दीपकभाऊ बदक उपस्थित होते.
दिनेश मंडलनी माझ्याकडून 6.5 लाख रुपये घेतले आणि मला दोनच अडीच लाख दिले आणि पैसे मागायला गेले का परत उद्या परवा असं एवढंच बोलणं त्यांचं चाललं असतं. अजूनपर्यंत काय मला पैसे दिले नाही. माझे मिस्टर कॅन्सर पीडित आहे. मी रोज जाते त्यांच्याकडे, मदत मागते, तर आज उद्या, आज उद्या एवढं बोलतात. अजूनपर्यंत मला मदत त्यांनी केली नाही. महेश वगैरे त्यांची मदत घेतली आणि त्यामुळे मला थोडंफार पैसे 50,000 मला मिळाले तेवढे बस.
तुम्हाला वाटतं का तुमच्या बिल्डरनी जी फसवणूक केली त्यांनी तुमचे पूर्ण पैसे परत करावे?
हो, माझे पूर्ण पैसे परत करावं, का की मी एकटी आहे. मी रोज हॉस्पिटलला जाते, मिस्टरांना घरी सोडते, परत त्यांच्यासाठी मी तिथे हॉस्पिटलला जाते. लोक मला भेटत नाही. आज उद्या, आज उद्या असं बोलतात. हा पैसे काय मला ते दिले नाही अजूनपर्यंत. आहे ते थोडं माझे पैसे आहेत ते मला परत मिळावे बस.
सुमन विजय वानखडे आणि मी दिनेश मंडल यांच्याकडे पैसे गुंतवलेले आहेत 2022मध्ये आणि माझं अग्रीमेंट खतम झाले 2024मध्ये, तरी पण मला ते पैसे देत नाही आहेत. ह्यांच्याच टेन्शन म्हणून माझ्या काही घरामध्ये कोणीतरी ऑफ झालेलं, तरी पण त्यांनी एक रुपया दिलेला नाही आहे. माझ्या मुलीला ओव्हरी कॅन्सर आहे, तरी पण त्यांनी कधी उभंच केलं नाही आहे. वरून दमदाटी पण देत आहेत आणि आलं ना तर हाकलून देत आहेत. बोलत आहेत आमच्या ऑफिसमध्ये येऊ नका आणि पनवती लावू नका आणि आरे रावेची गोष्ट करतात. ह्या सरांनी मला ना खूप काही सहकार्य केले. त्यांच्याचबरोबर बदक सर आहेत, त्यांनी पण हेल्प केली आहे. त्यांच्यामुळे आम्हाला दोघांमुळे 50,000 रुपये मिळाले आहेत. तर बाकीचे बी ना मिळावा आणि ह्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावा दिनेश मंडलवर, एवढंच बोलणं आहे माझं.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उपशहर प्रमुख नवी मुंबई महेश चोरगे आणि माझ्याकडे ह्या अनिता चव्हाण आणि सुमन वानखेडे या महिला माझ्याकडे कंप्लेंट घेऊन आल्या की ह्या दिनेश मंडल हा खूप खूप लोकांना, ह्या दोघी नाहीत, अजून भरपूर लोक आहेत, त्या लोकांना त्याने फसवलेलं आहे, त्यांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. तो एक एक रूम असे यांचं सांगणं आहे की एक एक रूम दोन दोन तीन तीन लोकांना असं देतो आहे आणि असं तो बाहेरच्या राज्यातून येऊन आपल्या इथं मराठी लोकांना इथं फसवलेलं इथं शिवसेना कदापि सहन करू शकत नाही. आणि माझं तर तुमच्याद्वारे नवी मुंबईतली जी कोण घणसोली कोपरखैरण्यामधली जी कोण लोकं असतील त्यांनी दिनेश मंडल किंवा दिनेश मंडलचे साथीदार आहेत हे कल्पेश राजगुरू, अंकुश मोरे आणि धनंजय भोसले यांच्याकडे जर पैसे गुंतवले असतील आणि त्यांनी त्या लोकांची जर फसवणूक झाली असेल तर त्यांनी शिवसेनेकडे म्हणजे आमच्याकडे संपर्क साधावा, मी या त्यांना लोकांना विनंती करतो.